पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं.
पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का यांचा गुरुवारी वाढदिवस होता. या निमित्तानं तुषार जक्का मित्रपरिवाराच्या वतीनं सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आला. भद्रावती पेठेतील आशय्या इरय्या आरकाल आंध्र भद्रावती मराठी विद्यालयातील विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी नागेश बंडी, श्रीकांत दासरी, श्रीनिवास दासरी, गणेश कानकुर्ती, श्रीनिवास गुंडेटी, प्रमोद जक्का, श्रीपाद सग्गम, माधवी अंदे यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तुषार जक्का मित्रपरिवाराच्या या सामाजिक उपक्रमाचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक केलं.
ही मुलं गरीब आहेत, कामगार वर्गातली आहेत आणि मग या मुलांना आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही शिकवतो, पण मुलांना शैक्षणिक साहित्य नसतं. मग मुलांना शैक्षणिक साहित्यासाठी येणारा खर्च आपल्या या लोकवर्गणीतून आम्हाला करावा लागतं. तसंच इथं आजही होत आहे. शैक्षणिक साहित्य तुम्ही दिल्यामुळं आमच्या मुलांना नक्कीच उपयोग होईल आणि आमची शाळा, आम्ही शिक्षक ऋणी राहू. शैक्षणिक साहित्यांचा मुलांना, तुम्ही दिलेल्या शैक्षणिक साहित्याचा मुलांना खूप उपयोग होणार आहे.